कान्होळ गावातील निराधार अपंग मुलगी कल्पना मुकणे हिचा वाढदिवस साजरा. प्रहार अपंग क्रांती संघटनेने घेतला पुढाकार. प्रहार अपंग क्रांती संघटना सचिव मिलिंद बाळकृष्ण जगताप यांच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यातील कान्होळ गावातील कल्पना संतोष मुकणे या एका निराधार दिव्यांग मुलीचा वाढदिवस जल्लोषात कान्होळ अंगणवाडी शाळेत अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. वयाच्या आठ वर्षापर्यंत ज्या मुलीला कुणी कधी तिचा वाढदिवस साजरा करावा या गोष्टीकडे कधीही लक्ष दिले नाही, परंतु बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराने प्रेरित झालेले प्रहार अपंग क्रांती संघटना सचिव मिलिंद जगताप यांच्या माध्यमातून त्या मुलीचा वाढदिवस अगदी जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळा कान्होळ शिक्षक वृंद, त्याचबरोबर अंगणवाडी शिक्षिका सुरेखा दवणे, त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, माता भगिनी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, अंगणवाडी शाळेचे विद्यार्थी यांच्या उपस्थित सदर वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी सदर मुलीला आशीर्वाद दिले. त्याचबरोबर ग्रामपंचायत कान्होळ ग्रामसेवक यांच्या माध्यमातून व्हीलचेअर देण्यास आश्वासन देण्यात आले आहे. त्याचबरोबर देश सेवा करणारे, समाजसेवेचा वसा उचललेले मेजर विजय देसले यांच्या माध्यमातून देखील त्या मुलीसाठी ड्रेस व खाऊसाठी मदत. त्याचबरोबर मुरबाड विधानसभा विकास मंच भरत दळवी यांच्या माध्यमातून सदर मुलीला किराणा सामानासाठी मदत मिळाली. प्रहार अपंग क्रांती संघटना सचिव मिलिंद जगताप व त्यांच्या पत्नी श्रद्धा जगताप, प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्षा यांच्या माध्यमातून नेहमीच सेवाभावी कार्य होत आहे.